मराठी साहित्याच्या अभ्यासक्रमामध्ये जनाईचे बरेच अभंग आहेत. सरळ, स्पष्ट पण विठ्ठलभक्तीमध्ये भावूक असलेली जनाई खूप आकर्षक आणि जवळची वाटते. जनाईचे भांडणही विठ्ठलाशीच आणि जनाईची मैत्रीही विठ्ठलाशीच. आईवडिलांच्या मागे आता जगात आपले म्हणावे असे कुणीच नाही अशी भावना कधीकधी जनाबाईच्या मनात निर्माण होत असे. अशावेळी पांडुरंगाची आळवणी करून ती म्हणत असे, सखा तुझे विण पाही दुजा मज कोणी नाही. अशी ही जनाई विठ्ठलाला कधी मायबाप तर कधी सखा म्हणून बघत असे. विठ्ठलाशी संवादाचे फार सुरेख अभंग आहेत जनाईचे. विठ्या पिट्या मायेच्या कारट्या असे जनाईने विठ्ठलालाच उद्देशून म्हटले आहे. समाजाची अवहेलना असह्य झाली की जनाई विठ्ठलाकडे धाव घेत असे. कुणाला बोलावे, कुणाला सांगावे, तेव्हा सर्वस्व असलेल्या विठ्ठलावर जनाई का नाही राग काढणार? तसंही नातं एकवेळा विठ्ठलाशी जुळल्यावर इतर नाते पोकळ वाटणारच. जनाईचे जीवन हीच खरी शिकवण. आपल्या नित्याच्या कामामध्ये, दिनचर्येमध्ये भगवंताला कसे काय समाविष्ट करून घ्यावे हे जनाईने शिकवले. जनाबाई विठ्ठलावरून आपल्या प्राणांची कुरवंडी करत होती, तर विठ्ठलसुद्धा तिच्या भक्तीवर प्रसन्न होता. न बोलावताच विठ्ठल जनाईच्या अडचणीला धावून यायचा. जनाबाई पांडुरंगाला सतत विनवणी करून म्हणत असे, तुझे विण सखे कोण माझे करील संरक्षण, अंत पाहसी देवा थोर श्रमजला जीवा, सकळ जीवांच्या जीवना जणी म्हणे नारायणा. सखा विठ्ठल होता जनाईचा, भक्तीचा निर्मळ भाव दृश्याकडून अदृश्याचा.